सांस्कृतिक परंपरेमध्ये लोककलेला खूप मौलिक स्थान आहे आणि जगण्याचं एक सूत्र म्हणून किंवा जगण्याचा एक भाग म्हणून लोककला आपल्याला खूप एनर्जी देतात, आनंद देतात. आणि खरोखर माणसाच्या जीवनामध्ये जर त्याला आनंद मिळवायचा असेल, आपलं दुःख घालवायचं असेल तर लोककलेचं खूप मोठं योगदान मानवी जीवनामध्ये आहे. आणि असाच एक लावणी आणि तमाशा महोत्सव बेल्हा या गावी पुणे जिल्ह्यातल्या भरतो. त्या ठिकाणी आम्ही खूप आनंद घेण्यासाठी आलेलो आहे. माझ्या शेजारी बसलेले आहेत अब्बासभाई बेपारी, ताशावादक आहेत, एक उत्कृष्ट कलावंत आहेत आणि त्यांच्या घरी त्यांनी आम्हाला चहासाठी निमंत्रित केलेलं आहे. आणि माझ्या दुसऱ्या इकडे डाव्या बाजूला बसले आहेत विनोद सम्राट गुलाब बोरगावकर यांचे चिरंजीव पापाभाई बोरगावकर आणि त्याच्या पलीकडे बसलेले आहेत की आमचे आदरणीय गुरुवर्य बी डी चव्हाण सर. आणि नंतर लेखणीला एक चांगल्याला चांगलं म्हणणं आणि लेखणीतून व्हॉट्सअपवर असेल किंवा विविध गोष्टीतून असेल की राजेंद्र डी मोरे अतुल उठे बसले आहेत. आणि त्यानंतर भास्करजी मुंडे आमचं उत्साही व्यक्तिमत्व, मुंबई या ठिकाणी त्यांचं सर्व नोकरी केली. तर मी असं अब्बासभाई तुम्हाला विचारतोय की तुमच्या घरी आम्ही आलेलो आहे, मला सांगा की तुम्हाला ही बाहेरची माणसं ज्या वेळेला येतात आपल्या घरी किंवा महोत्सवाला कसं वाटतं?
नमस्कार
हां
सर. तीन दिवस झाले, आज आजचा चौथा दिवस आहे कार्यक्रमाला. तुम्ही पहिल्या दिवसापासून आमच्या बेल्हे गावी हे कार्यक्रमासाठी येतात.
हां
हा तर आम्हाला तुमचा तुमच्या बाबतीत काय बोलावं काय नाही हे तर मला काय सुधरेल, परंतु लय आनंद होतो आम्हाला. त्याचमध्ये आम्ही तुम्हाला इथं आमंत्रण केलं तर तुम्ही सर आमच्या घरी या. भास्कर साहेबांना, डी मोरे साहेबांना, जी मोरे साहेब, चव्हाण साहेब, पापाभाई बोरगावकर, पार्लेकर सर, हे मी तुम्हाला आमंत्रण केल्याबद्दल चहा पाण्यासाठी तुम्ही माझ्या घरी आले याबद्दल मी तुमचा अगोदर ऋणी आहोत काय.
मोरे साहेब, चव्हाण
परंतु ह्या गावात आल्यापासून तुम्ही एक दिवससुद्धा अशी आठवण केली नाही घरची का आता घरी काय चाललं असेल काय नाही, म्हणजे असं तुम्ही या कार्यक्रमामध्ये गुंग होऊन गेले. काय कार्यक्रमाचा असा श्वास घेतला का तुमच्या आनंदात तुम्ही भरून गेले. आणि त्याचमध्ये तुम्हाला तुम्ही इथं आल्यामुळं आम्हीसुद्धा आम्हाला असा आनंद वाटतो का तिथून माणूस सांगली जिल्ह्यातून इथं येतात तीन दिवस आम आम्ही तुमची काय सेवा करावं आणि काय नाही काय ह्या बाबतीत तुम्हाला काय त्याची काय अपेक्षा वाटत नाही. परंतु
अब्बासभाई, तुम्ही खूप कौतुक तर करताय किंवा लोकांना आनंद देताय, उत्साह देताय, बरोबर आहे. तुम्ही कलावंत आहे, ताशावादक, मला सांगा की ताशा कधी बघायला मिळेल?
आता सर मी पंधरा वर्ष झाले याच्यातून ताशा बंद केला, परंतु तुमच्यासाठी मी, तुमच्या विनंतीसाठी मी तापा आणून मी तुमच्यासमोर काही ना काही माझी कला तोडकी मोडकी साजरी तुमच्यासमोर मी करीन.
ताशा बरोबर,
जगलं वाचलं तर मोर्चे वर्षी मी तुम्हाला, तुम्ही तर या येतातच दरवर्षी, पण दर आल्यानंतर मी तुम्हाला ही माझी कला मी तुमच्यासमोर थोडकी.
ही कधीपासूनची कला आहे हो तुमच्या घरात?
ही कला मग आमच्या घरापासून कमीत कमी आमचे वडील वीस वर्षाचे होते तेव्हापासून ही कला आमच्या घरामध्ये सर.
उदरनिर्वाहाचं साधनच हे, आपल्या सगळ्या जगण्याचं उदरनिर्वाहाचं साधनच एक एक असावं.
जी हो हो ही ह्या कलेनेच आम्हाला मोठं केलं, या कलेमुळेच आम्ही मोठं झालो. काय आलं ध्यानात आमच्या?
लग्नात, लग्नामध्ये का लग्नामध्ये ताशा होता?
हो हो लग्नामध्ये, तुमच्या याच्यामध्ये, बारशामध्ये, तुमच्या साखरपुड्यामध्ये, गाव मिरवणूक, तुमची जत्रा असो, शबीना असो, काही असो, याच्यामध्ये आमचे वडील तापा पहिला म्हणजे फकीरभाई बेल्हेकर, तसेच आमचे अहमदभाई बे बेल्हेकर काय हे ढोलकी वाजत होते.
गाव मिरवणूक येतात येतात येतात.
मासूमभाई बेल्हेकर हे बी ढोलकी वाजत होते. हमीदभाई बेल्हेकर हे बी ढोलकी वाजत होते. आमचे कलाकाराचं नाव म्हणून विष्णू विष्णुबा बेल्हेकर, नाथाबाबा बेल्हेकर, बबनराव जगताप बेल्हेकर,
हो, हे सगळे हे सगळे ताशावादक पण होते आणि तमाशा कलावंत पण होते.
कलावंत नाथाबाबा बेल्हेकर, विष्णूबाबा बेल्हेकर, अहमद बाबा बेल्हेकर हे तमाशा कलावंत होते.
तमाशा कलावंत
आणि ताशा वाज ते अहमदभाई बी ताशा वाजवायचे, मासूमभाई बी ताशे वाजवायचे, हमीदभाई सुद्धा ताशे वाजवायचे.
दोन्ही दोन्ही. हां
काय आमचे वडील फकीरभाई हे सुद्धा ताशा वाजवायचे. काय
भाई, मला काय म्हणायचं आहे की हे सगळे माणसं मोठी होती, कलेसाठी जगत होतो, पण तुमचा वारसा आहे, दररोज आम्हाला दिसतंय तुमच्या उत्साहातून की तुम्ही खरोखर एक चांगले कलावंत आहात. मला सांगा की ही माणसाला तर आनंद मिळतोय असं तुम्ही सांगितलं सगळं, की सगळे आपण सर्व धर्म संभव आहे ना हो?
हो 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 सर्व जात पात आम्ही काही पाहत नाही.
हां, इथं जात पात धर्म.
जो आला तो आमचा, जो आला तो आमचा.
अरे वा,
याच्यात जात भेद काय आम्ही काय पाहत नाही. मग तो त्यांच्या बी धर्माचा असो, त्यांच्या समाजाचा असो, त्याला आम्ही आदरानी आदरानी हो हो घरी पण आणि उत्सवासुद्धा तेवढंच ते आम्ही त्याला प्रतिसाद देतो.
महोत्सव पण आणि घरी पण. खूप सुंदर. या ठिकाणी यांनी सांगितलेलं. पापा भाई, एकच वाक्यात सांगा की काय म्हणतात हे, यांचं म्हणणं बरोबर आहे का?
हे अब्बासभाई म्हणतात की या बेल्याला तमाशाची परंपरा आहे ते आहे, पण ताशा वादक असे आहेत की एकासरीच एक ताशाचा जो संच प्रत्येकाचा वेगवेगळा असा आहे. तसेच यांचे वडील काय नाव आपल्या वडिलांचं, फकीरभाई म्हणून प्रसिद्ध, मला माहीत नव्हतं, माझ्या मुबारकभाईने सांगितलं.
फकीरभाई.
तर ह्या इतक्या या दोन जिल्ह्यात ते ताशा वाजवायला अप्रतिम ताशा वाजवायचे. तसेच अब्बासभाई आमचे कला रसिक बी आहेत, कलावंत आहेत, साईकृपा पतसंस्थेचे संचालक असून ते इतके रसिक आहेत आणि माणसांना कसा जिव्हाळा लावावा, माणसाचे किती एकरूप व्हावं हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. सर आम्ही आलो तर आपण त्या दिवशी येऊन गेलो, सरांना का आणलं नाही याच्यासाठी मला दोन दिवस झाला फोन करायला लागले, सरांना चहाला घेऊन या. हे आता हे आपले
चव्हाण सर, तुम्हाला हे अब्बास बघा आपल्याला माणसं कशी बोलवतात वगैरे, काय नातं आहे का रक्ताचं नातं नाही, काय नाही, काय म्हणायचं?
नाही नाही बरं का पार्लेकर सर, मी इथं आल्यापासून माणुसकीचा झरा जो मा म्हणतात तो माणुसकी, हा काल गेलो तिथं काय मा माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा असा हा पाहुणचार पाहिला.
काल गेलो आपण, का काल तिथं गेलो. हं.
जिथं जाईल तिथं तो प्रेमळ, तो जिव्हाळा.
माणसं खिशात हात घालून देत नाहीत.
हां हां अगदी. आणि एखादी वस्तू उचलून द्यायची म्हणलं तर नाही नाही सर तुम्ही घेऊ नका, माझा मी करतो. इतकी सेवा मला वाटतं ह्या बेलेगावासारखी कुठं नाही नाही नाही.
खिशात हात घालायला लागत नाही पैसे.
जसे पैसे आणले तसे खिशात माझे आहेत, एक रुपया मी खर्च केला नाही. आणि ही आनंद हा तिथं बी दिले नाहीत म्हणा.
तिथं काय दिलं तरच कलावंताला. दिले नाही.
ते पहिले दिलं.
अ, मोरे सर, तुम्ही पण आलाय, तुम्ही लिहिताय चांगलं, काय वाटतंय हो?
आणि हा आनंद
काय नाही नाही
आपल्यावर गप्पा
आहे,
नाही ऐका,
चालेत, गप्पा.
खूप खूप आनंद.
काय आहे, मुस्लिम समाज हा खरं खूप एकनिष्ठ आहे.
तिकडे बघून बोला.
आता काल परवा मी उदाहरण द्यायचं म्हणजे काल परवा माझा एक मोबाईल थोडासा कोणतरी हँग केला असं मला डाऊट आला, तर मी पापाबाईला फोन केला की भाई कसा प्रवास झाला असं थोडं.
हा.
तर पापाबाईने त्यांच्या मुलीला कुणाला विचारलं की तुम्ही मेरा भाई आहे, भाई आहे मला, म्हणजे मी त्यांचा भाऊ आहे आणि ते भाऊ बोलतोय मला की त्यांच्या अडचण आहे.
ना नातीला हां.
म्हणजे हा समाज किती एकरूप आहे आपल्या समाजाशी काय.
हो. हं.
आणि पापाबाईला कधीतरी फोन केला तर इतकं जिव्हाळ्याने आपलेपणाने बोलताना त्यांचं एकच आहे की तुम्ही बोरगावला या कसल्या परिस्थितीत असो की खूप आता यांच्या सगळं अब्बासभाई सगळं बोलून रात्री पण खूप चर्चा झाली. आता पण की एक मुस्लिम समाज हा जिव्हाळ्याचं नातं जपणारा नातं आहे. आणि माझी शासनामध्ये तेहतीस वर्ष सर्व्हिस झाली, जर मुस्लिम समाजाने जर मला आधार दिला नसता तर मी सर्व्हिस करू शकलो नसतो आणि मी सहाय्यक अधीक्षक म्हणून पण रिटायर झालो नसतो.
वा.
की मुस्लिम समाजाने मला पहिल्यापासून आधार दिला म्हणून मी नोकरी करू शकतो, माझं शिक्षण घेऊ शकलो, ही खूप मोठी माझ्या जमिनीची गोष्ट आहे.
हो. अ, मुंडे साहेब, काय सांगा, येताय उत्साहानं, आज कसं वाटतंय?
नमस्ते. पेपर साहेबांबद्दल जे सांगायचे ना, मुस मुस्लिम समाज इथं ओतूरला पण आहे आणि बेलेगावामध्ये जास्त, बेल्हा आणि राजुरी कधी असं हे नाही आहे, म्हणजे दुजाभाव कधीच नाही.
तिकडे बघा. हां.
मला जसं समजते तसं म्हणजे सर्व सर्व समभाव. त्यातून बेल्हा ही पुणे जिल्हा, जुन्नर तालुका आणि बेल्हा हे एक गाव कलावंताचं म्हणलं तरी त्याचा वा वाव ठरणार नाही.
वा. आणि आपण आता दोन तीन दिवस आहे, कसं वाटतंय?
हां,
आपण दोन तीन दिवस आहे, कसं वाटतंय?
मी बोलतो ना सर.
<laughs>
तर आता मला हे पाच चौथं चौथं वर्ष आहे. मला माहीतच नव्हतं. मी सम मी आज याला मुंबईला असं मी असं एक दिवस बघितलं, आलो एक दिवस झालं ते बघून हे अण्णा गाणी म्हणायची ना, मराठी गाण्याची, मी जायचा पैसे द्यायचा जायचा पैसे द्यायचा, पण ओळख नाही. अक्षरशः कोणाची ओळख नव्हती माझी, कोणाचीच नव्हती. एक दिवस मी चार पाच दिवसापासून मला जावा जावा बेल्यामध्ये त्याची पतसंस्था ही कुठे हे मला सुद्धा माहीत नव्हतं. पण मी शोधत शोधत गेलो बाहेर, मी बोललो असं असं आहे, मला अण्णांना भेटायचं आहे.
तुम्ही आले कुठून काय? मग अगोदर ते बोलले बघा असे असे कोणी आले व्यक्ती आलेली आहे, मला भेटायचं आहे. तर मी गेलो आतमध्ये.
बरं, हे घ्या.
गेल्यानंतर मी त्यांच्या स मी त्यांच्याशी बोललो, साहेब असं असं आहे.
कमी कमी करा, लय लय झालं, कमी कमी करा. नाही नाही, लय कमी झालं, कमी करा.
त्याच्यानंतर मी त्यांना मला असा आनंद झाला का मी त्याला फेटा आणला होता बांधायला, अक्षरशः फेटा आणला.
दोन प्लेट आणा.
ते मग ते गंधळ अण्णांनी त्यांचा फेटा बांधला, माझा पण सत्कार केला. मग त्यांनी माझी मुलाखत घेतली, तुम्ही आता कुठे राहता कुठे, तुम्हाला कसं कळलं, तुम्ही कधी आले काय, मी सगळं स सविस्तर सांगितलं. तेव्हापासून माझा मोह असा वाढला का कधी महोत्सव येतोय आणि जेणेकरून बेला तर आहेच, सांगली ज सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, सांगली जिल्ह्यातले बहुतेक कलावंत असे
कधी जातोय
मोकळ्या आणायला सांगितलं.
तमासगीर
भरले.
कला कलावंत सांगली जिल्ह्यामध्ये जास्तच करून जास्त पण आहे. म्हणजे बहुतेक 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 कलावंतांची ती नगरी म्हणलं तरी हरकत नाही. आणि बेला तसंच गाव या महोत्सवामध्ये कधी महोत्सव येतोय कधी महोत्सव, मी आणायला नेहमी फोन करायचा, आता तर करायचा पण ते कामात असायचे, तरी मी यायचा भेटायचा यायचा भेटायचा. त्यामुळं आता या म्हणजे आ म्हणजे आता चौथा दिवस आहे, असा आनंद भरभरून ना कोणा कोणा मला बोलायला टाईमच मिळत नसतं. पार्लेकर सरांबद्दल तर काही विचारत नका, ते बोलायला टाईम नसतं, ते आपले ते ते कामामध्ये असायचे, तिथं बसा तिथं बसा. आणि जास्त करून मी पुढे बसतच नाही, याचे कारण आहे मी बाहेर बाहेर उभं राहिलं का जरा तब्येत चांगली फ्रेश राहते माझी.
हाय.
बसलं पहिलं का दुखली येते हे होतं, म्हणून मी बाहेर बसतो. पण मला तुम्ही का तुमच्या पुढे येत नाही, मला ती सवय आहे.
खूप हे खूप उत्साही व्यक्तिमत्व आहे.
आणि उत्साह उत्साह.
आणि भास्कर मुंडे म्हणजे बसून नाही, बाहेर ते उभा राहिले ना गेटवर की त्यांना ते माणसं आलेल्या माणसाचं स्वागत करायचं, बोलायचं, हे आवड आहे त्यांना.
हां, हे बघ हे माझ्याकडे आहे.
आणि आणि दुसरी गोष्ट अब्बासभाई, महाराष्ट्रात तमाशा कलावंतांना कुठं कलावंत आहे, कुठं राहतो, काय राहतो, त्याची परिस्थिती काय हे कुणाला माहीत नव्हतं.
माहिती नाही.
जी तमाशा फळं आहेत चालू त्याच लोकांना माहीत की त्या मालकाला की हे तमाशा आहे.
आणि महत्वाची
परंतु आज महाराष्ट्रातल्या लोकांना बेल्हा तमाशा महोत्सव जगतापांनाच्या महोत्सव निमित्तानं आपण सर्व एक जागी सगळे सर्व मंडळी आलो आणि त्यात सिंहाचा वाटा पार्लेकर सर,
दोन घेत नाही मी.
हो हो
राजेंद्र मोरे सर ह्या लोकांची कोणी कलाकार असू दे, गरीब असो, हलगीवाला असू दे, ढोलचीवाला वाजवणारा असू दे, बिगारी काम करणार, पण त्याची व्यथा मांडून त्याला समाजामोर महाराष्ट्राच्या प्रेक्षकामोर आणण्याचं महान काम केलं.
अगदी बरोबर बरोबर.
याबद्दल मी एक कलावंताचा मुलगा म्हणून ह्या तुम्हा दोघांनाही उदंड आयुष्य देऊ आणि पुन्हा आणि या कलावंताची सेवा तुमच्या हातून घडू अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
मोरे सरांचं एक पार्लेकर सरांचं.
खूप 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 आनंद, उत्साह आणि खरोखर आनंद आणि उत्साह यांनाच आपलं जीवन सगळं सार्थकी लागणार आहे आणि त्यासाठीच आमची सगळी धडपड आहे. धन्यवाद.